मेष राशी डिसेंबर दोन हजार चोवीस शेवटचा महिना या आठ घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना मेष राशीच्या व्यक्तींसाठी नवीन संधी, महत्त्वाचे बदल आणि जीवनातील प्रगतीसाठी अनुकूल असेल. ग्रहस्थिती मंगळ, गुरु आणि शनीचा तुमच्या जीवनावर थेट प्रभाव टाकेल. या महिन्यात काही विशेष घटना घडतील ज्या तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील. या महिन्यातील आठ महत्त्वाच्या घटनांची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. एक. आर्थिक स्थिरता आणि प्रगती. डिसेंबरमध्ये तुमच्या आर्थिक क्षेत्रात मोठी प्रगती होईल. तुमच्या उत्पन्न वाढीसाठी संधी हा महिना खूप चांगला आहे. नोकरीतील पगार वाढ, नवीन व्यावसायिक प्रकल्प किंवा गुंतवणुकीतून चांगला नफा होणार आहे. तुम्हाला जुनी कर्जे फेडण्यात यश येईल. आर्थिकदृष्ट्या स्थिरता तुम्ही अनुभवाल. तरीही आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. शक्यतो डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मोठ्या आर्थिक गुंतवणुकीपासून टाळावे. जे काही असेल ते त्याआधी तुम्ही करून घ्यावे. दोन. करिअरमध्ये प्रगती आणि नवे यश. करिअरच्या दृष्टीने डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना सुवर्णकाळ ठरेल. प्रमोशन आणि नवीन जबाबदाऱ्या मिळणार. जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठांकडून तुम्हाला कामगिरीसाठी ओळख मिळेल. प्रमोशन किंवा वेतनवाढीची शक्यता आहे. व्यवसायात मोठा विस्तार होणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन भागीदारी किंवा प्रकल्प सुरू होऊ शकतात. डिजिटल क्षेत्र, तंत्रज्ञान किंवा नवीन स्टार्टअप्ससाठी हा काळ उत्तम असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यश घेऊन येणार आहे. उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षांमध्ये यश किंवा परदेशात शिक्षणासाठी संधी मिळेल. तीन. प्रेमसंबंध आणि वैवाहिक आयुष्य. तुमच्या प्रेमसंबंध आणि विवाहित जीवनात डिसेंबरमध्ये आनंदी वातावरण असेल. प्रेमसंबंधात प्रगती होईल. जर तुम्ही कुणासोबत दीर्घकाळ नातेसंबंधात असाल तर हा महिना नात्यात नवीन टप्पा आणेल. काही जण लग्नासाठी तयारी करू शकतात. विवाहित जीवनातील आनंद द्विगुणित होणार आहे. विवाहितांसाठी हा काळ अधिक जवळीक निर्माण करणारा असेल. जोडीदारासोबत सहलीला जाण्याचा योग आहे. सिंगल लोकांसाठी मोठ्या संधी चालून येतील. जर तुम्ही योग्य जोडीदार शोधत असाल तर एखादी व्यक्ती या काळात तुमच्या आयुष्यात येणार आहे. चार. कुटुंबात सुख, शांती आणि आनंद. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कुटुंबात सुसंवाद आणि सौहार्द राहील. महत्त्वाचे कौटुंबिक निर्णय घेण्यात येईल. घर खरेदी किंवा नवीन मालमत्ता घेण्याचे नियोजन होऊ शकते. नवीन सदस्याचे स्वागत होईल. कुटुंबात नवीन सदस्याचा जन्म किंवा एखादा आनंददायक कौटुंबिक सोहळा होणार आहे. कुटुंबियांशी संवाद वाढवा. तुम्ही व्यस्त असल्यामुळे कुटुंबाला पुरेसा वेळ देत नसाल तर डिसेंबरमध्ये त्याकडे लक्ष द्या.
पाच. आरोग्याची विशेष काळजी. डिसेंबर महिन्यात आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल. शारीरिक समस्यांपासून सावधगिरी बाळगा. थंडीमुळे सर्दी, खोकला किंवा पचनासंबंधित त्रास होऊ शकतो. नियमित तपासणी करा. आयुर्वेदिक उपाय आणि योगाभ्यास करा. संतुलित आहार आणि योगाभ्यासावर भर द्या. त्यामुळे तुमच्या शरीराला आणि मनाला ऊर्जा मिळेल. मानसिक तणावापासून दूर राहण्यासाठी ध्यान किंवा आध्यात्मिक कृतींसाठी वेळ द्या. सहा. मित्र आणि सहकाऱ्यांकडून पाठिंबा. डिसेंबरमध्ये तुमच्या आयुष्यात मित्र आणि सहकाऱ्यांचा मोठा पाठिंबा तुम्हाला मिळेल. त्यांची तुम्हाला अडचणीत मदत मिळेल. जर तुम्ही एखाद्या अडचणीत असाल तर मित्र किंवा जवळच्या व्यक्तीकडून योग्य सल्ला मिळेल. त्यांच्यासोबत संवाद वाढवा. जुन्या मित्रांसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला मानसिक आनंद मिळेल. नेटवर्किंगचे फायदे होतील. व्यावसायिक कामांसाठी केलेली घटक फायदेशीर ठरेल. सात. प्रवासाचे योग आणि नवीन अनुभव. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात प्रवासाचे योग आहेत. व्यवसायासाठी दूरदेशी प्रवास करण्याची शक्यता आहे. हा प्रवास तुम्हाला नवीन संधी उपलब्ध करून देईल. कौटुंबिक सहलीचा आनंद घेऊ शकणार आहात. कुटुंबासोबत एखाद्या धार्मिक किंवा पर्यटनस्थळी जाण्याचे नियोजन करा. विदेश प्रवासाची शक्यता आहे. काहींना परदेश प्रवासासाठी उत्तम संधी मिळेल. आठ. आध्यात्मिक प्रगती आणि मनःशांती. डिसेंबरचा महिना आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा असेल. तुम्ही तुमच्या अंतर्मनाला शांत ठेवण्यासाठी ध्यान, प्रार्थना किंवा योगाभ्यासाकडे आकर्षित व्हाल. एखाद्या धार्मिक यात्रेला जाण्याचा किंवा कुटुंबासोबत पूजा विधीत सहभागी होण्याचा योग आहे. डिसेंबरच्या शेवटी तुम्हाला स्वतःची ओळख आणि ध्येयांवर पुन्हा विचार करण्याची संधी मिळेल. डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना मेष राशीच्या व्यक्तींसाठी यशस्वी, आनंददायक आणि प्रगतिकारक ठरेल. आर्थिक स्थैर्य, करिअरमधील प्रगती आणि प्रेमसंबंधांतील सकारात्मक बदल तुम्हाला समाधान देतील. आरोग्याची विशेष काळजी घेतल्यास हा महिना आनंददायक ठरेल. धैर्य, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निर्णय घ्या. ग्रहयोग तुमच्या बाजूने राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.